नमस्कार. आज आपण नवरात्र याविषयी जाणून घेणार आहोत. नवरात्र म्हटलं की सर्वांना शारदीय नवरात्र आठवतं. म्हणजे कसं, त्यावेळेला दांडिया चालतो, देवी बसवलेली असते, सगळीकडे उत्साहाचं वातावरण असतं आणि सगळीकडे उत्सव साजरा केला जातो. पण आज जे आपण नवरात्र बघणार आहोत, चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवसापासून चैत्र नवरात्र चालू होतं. हे नवरात्र रामनवमीपर्यंत असतं. रामनवमी दिवशी हे नवरात्र संपतं. पण यावर्षी 9 दिवसाऐवजी 8 दिवसच हे नवरात्र आलेलं आहे, कारण 29 तारखेला संध्याकाळी प्रतिपदा चालू होत आहे. त्यामुळे अष्टमी आणि नवमी एकत्र आले आहेत. त्यामुळे ह्या वर्षी 9 दिवसाऐवजी 8 दिवसच नवरात्र आहे. चैत्र नवरात्रात सुद्धा आपण देवीची मनापासून स्थापना करा, पूजा करा, आपल्याला शुभ फळ मिळेल, आपल्या जीवनात सुख समृद्धी येईल आणि आपलं आयुष्य आनंदी होईल. या नवरात्रात पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर घटस्थापना करा किंवा कलश स्थापना करा. ज्या घरात घटस्थापना होते त्या घरावर कधीही संकट येत नाही, तिथे देवीचा आशीर्वाद कायम चालू असतो. या नवरात्रात सुद्धा 9 दिवसात देवीची 9 रूपे असतात. त्या 9 दिवसात नवरात्रीचा लोक उपवास करतात, देवीचा वेगवेगळ्या रूपांची पूजा करतात व देवीला 9 दिवस वेगळे वेगळे नैवेद्य दाखवतात. यावर्षी 30 मार्च ते 6 एप्रिलपर्यंत नवरात्रीचा काळ आहे. या नवरात्रात सुद्धा तुम्ही 9 दिवस उपवास करू शकता, नाहीतर उठता आणि बसताना म्हणजे नवरात्र बसलेल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी असाही उपवास करू शकता. या नवरात्रामध्ये कुमारिकांचं पूजनही तुम्ही करू शकता. चैत्र नवरात्र म्हणजे शक्तीचा आणि उपासनेचा उत्सव असतो. शारदीय आणि शाकंभरी नवरात्राप्रमाणेच इथे पण देवीची भक्ती केली जाते, देवीचा जागर केला जातो. आपल्याला जर सुख समृद्धी हवी असेल तर या नवरात्रात पण आपण काही उपाय करू शकता. तुम्हाला जमेल तेवढी देवीची भक्ती करा, देवीची सेवा करा. तुम्हाला जमेल तर सप्तशतीचा पारायण करा, देवी स्तुती वाचा, स्त्री सूक्त वाचा, कुलदेवतेच्या पाया पडायला जाऊ शकता. समजा नाही जमलं तर घरातल्या कुलदेवतेची पूजा करा. आपली कुलदेवता ही आपल्यावर कायम कृपा करत असते. यावर्षी प्रतिपदा 29 मार्च शनिवारी संध्याकाळी 4:28 सुरू होते व 30 मार्च दुपारी 12:49पर्यंत संपते. त्यामुळं जर कलश स्थापना किंवा घटस्थापना आपल्याला करायची असेल ती 12:30च्या आत केली तर शक्यतो चांगला आहे.
तसेच विसर्जनाची पण दशमी तिथी आहे, 7 एप्रिल रात्री 8 वाजेपर्यंत आपण विसर्जन करू शकतो. अष्टमी 5 तारखेला आलेली आहे, पण अष्टमीची पूजा आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही 9 दिवसाचं नियोजन करू शकता. नवरात्रामध्ये देवीची वेगवेगळी 9 रूपं असतात. तशी देवीची अनेक रूपे आहेत, पण नवरात्रामध्ये आपण 9 रूपांचीच पूजा करतो. ज्या वेळेस पृथ्वीवर राक्षसांचा अत्याचार होत असतो त्या त्या वेळेस देवीने वेगवेगळी रूपं घेऊन पृथ्वीला अत्याचारातून मुक्त केलेलं आहे. आता या नवरात्रातल्या 9 देवींची तुम्हाला मी नावं सांगते. पहिली आहे श्री शैलपुत्री, दुसरी आहे श्री ब्रह्मचारिणी, तिसरी आहे श्री चंद्रघटा, चौथी आहे कुष्मांडा, पाचवी आहे स्कंदमाता, सहावी आहे कात्यायनी, सातवी श्री कालरात्री, आठवी आहे श्री महागौरी आणि नववी आहे श्री सिद्धिदात्री. आदिशक्तीची ही 9 रूपं आहेत. आता या प्रत्येक देवीला कोणता रंग आवडतो, कोणत्या रंगाचं फूल जास्त आवडतं, कोणता नैवेद्य आवडतो आणि त्यांचा कोणता मंत्र आहे आणि त्या कोणत्या ग्रहाच्या कारक आहेत ते आज आपण समजून घेणार आहोत. आता पहिली देवी आहे श्री शैलपुत्री. या देवीला लाल रंगाचं किंवा नारंगी रंगाचे कपडे आवडतात. ह्या देवीला सफेद फुलं आणि कण्हेराची फुलं आवडतात. ह्या देवीला नैवेद्यामध्ये गाईचं तूप आवडतं. आणि या देवीची आपण पूजा केल्यामुळं चंद्रमा जर आपल्याला काही त्रास असेल तर तो आपला नष्ट होतो. देवीचा मंत्र काय आहे? तर ओम एम क्लीम शैलपुत्री नमः. आता दुसरी देवी आहे तर तो आपला नष्ट होतो. देवीचा मंत्र काय आहे? तर ओम एम क्लीम शैलपुत्री नमः. आता दुसरी देवी आहे श्री ब्रह्मचारिणी. या देवीला पांढरा रंग आणि पिवळा रंग आवडतो. या देवीला पिवळी शेवंती, आष्टर ही फुले आवडतात आणि या देवीला नैवेद्यामध्ये सुद्धा पांढरी साखर आवडते. ही देवी मंगळ ग्रहाचं कारक आहे. ज्यावेळेला आपण या देवीची भक्ती करतो, जर आपल्याला काही मंगळाचा त्रास असेल तर तो तिथं कमी होतो. या देवीचं मंत्र काय आहे? तर ओम एम क्लीम ब्रह्मचारिणी नमः.
आता तिसरी आहे चंद्रघटा. या देवीला केशरी, पिवळा आणि लाल रंग आवडतो. शंखपुष्पी आणि कमळ ही तिची आवडीची फुलं आहेत आणि दुधाचा नैवेद्य किंवा दुधापासून बनणाऱ्या मिठाईचा नैवेद्य आवडतो. ही देवी शुक्राची कारक आहे. जर आपल्याला काही शुक्रग्रहाचा त्रास असेल तर आपण जर या देवीची भक्ती केली तर आपल्याला या त्रासातून मुक्तता मिळते. या देवीचा मंत्र आहे ओम एम क्लीम चंद्रघटाय नमः. चौथी देवी आहे कुष्मांडा. हिला निळा कलर आणि करडा कलर आवडतो. या देवीला चमेलीची फुलं आवडतात, मोगऱ्याची फुलं आवडतात आणि या देवीला मालपुवे नैवेद्यामध्ये आवडतात. ही देवी सूर्यग्रहाची कारक आहे. जर आपल्याला सूर्यापासून काही त्रास असेल तर या देवीची तुम्ही भक्ती करा, सर्व त्रास आपला कमी होईल. या देवीचा मंत्र आहे ओम हेम क्लीम कुष्मांडाय नमः. आता पाचवी देवी आहे श्री स्कंदमाता. तिला पिवळा रंग आणि पांढरा रंग आवडतो. हिला पिवळ्या रंगाची फुलं फार आवडतात. नैवेद्यामध्ये सुद्धा तिला केळे आवडतात. ही देवी बुधग्रहाची कारक आहे. जर आपल्याला बुधग्रहाचा काही त्रास असेल तर या देवीची भक्ती केल्याने तो नष्ट होतो. या देवीचा मंत्र आहे ओम हेम क्लीम स्कंदमाताय नमः. सहावी देवी आहे श्री कात्यायनी. या देवीला लाल, हिरवा आणि मरून कलर आवडतो. या देवीला झेंडूची फुलं आवडतात आणि नैवेद्यामध्ये मध आवडते. ही देवी बृहस्पती ग्रहाची कारक आहे. जर आपल्याला काही बृहस्पती ग्रहाचा त्रास असेल तर तो या देवीच्या पूजनाने नष्ट होतो. ओम हेम क्लीम कात्यायनी देवी नमः. सातवी देवी आहे श्री कालरात्री. या देवीला निळ्या रंगाची, वांगी कलरची असे कपडे आवडतात. या देवीला कृष्णकमळ आणि निळ्या रंगाची फुलं आवडतात. या देवीला नैवेद्यामध्ये गूळ आवडतो आणि ही देवी शनिग्रहाची कारक आहे. त्यामुळे जर आपल्याला काहीही त्रास शनीचा असेल तर तो या देवीच्या पूजनाने नष्ट होतो. देवीचा मंत्र आहे ओम हेम क्लीम कालरात्री नमः. आता आठवी देवी आहे महागौरी. या देवीला जांभळा आणि केशरी रंग आवडतो. मोगऱ्याची फुलं आणि चंपाची फुलं तिला फार आवडतात. नैवेद्यामध्ये नारळ, खोबरं आवडतं. ही देवी राहूकारक आहे. त्यामुळे जर राहूचा काही त्रास असेल तर या देवीच्या पूजनाने आपला खतम होतो किंवा नष्ट होतो.
ओम हेम क्लीम महागौरी नमः. आता नववी देवी आहे सिद्धिदात्री. या देवीला मोरपंखी आणि जांभळा कलर आवडतो. या देवीला चाफ्याची फुलं फार आवडतात. या देवीला नैवेद्यामध्ये खीर, पुरी, हलवा पुरी आवडते. ही देवी केतुग्रहाची कारक आहे. त्यामुळं जर केतुग्रहाचा काही त्रास असेल तर या देवीच्या पूजनाने तो नष्ट होतो. आता हे सर्व जर तुम्ही केलं, मनोभावे केलं, श्रद्धापूर्वक जर केलं तर देवी तुमच्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि आनंद आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.